यावेळी आपल्यासोबत आहे देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्राचे कद्दावर आमदार राजेश भाऊ बकानेजी. सर्वात पहिले सर, आमच्या चॅनलतर्फे आपलं अभिनंदन, दिवाळीच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता नेमकं आपण बघतोय बरेचसे तुम्ही आपल्या विधानसभा क्षेत्रात मतदारसंघात विकास निधी आणला आहे, खेचून आणलेला आहे, कोणकोणते काम विकास कामे सुरू आहे म्हटलं त्याबद्दल सांगा.
साधारण निवडणूक होऊन अकरा महिने झाले.
बरोबर.
या अकरा महिन्याच्या कार्यकाळामध्ये माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये जो बॅकलॉग आहे तो भरून काढण्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचं काम करतो आहे. साधारण साडेआठशे नऊशे करोड रुपयाचा निधी या अकरा महिन्याच्या कार्यकाळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. तो ए डी बीचा तीनशे चौपन्न करोड रुपयाचा निधी असेल, तो एम एस आर डी सीचा एकशे ऐंशी करोड रुपयाचा निधी असेल, त्याशिवाय तीस चौपन्न, पन्नास चौपन्न, नगरोत्थान, हॅम्प या सगळ्या याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी विकास कामासाठी निधी आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यामध्ये यशस्वीसुद्धा झालो आहे. या मतदारसंघामध्ये मागील पंचवीस वर्षापासून बॅकलॉग असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधीची गरज आहे, पण या पाच वर्षामध्ये सुद्धा हा बॅकलॉग भरून निघेल असं मला वाटत नाही. समोरचे दहा वर्ष या ठिकाणी कामच काम करावे लागते.
आपल्या मतदारसंघात आणखीन एक विषय असा होता की घरकुल योजना जी आहे ते लाभार्थींना वाटप होत नाही, घरकुलचे समस्या आहेच लोकांची. आणखीन जे लाडकी बहीण योजना जी आहे त्यात कुठेतरी खोळंबा पडलेला आहे, महिलांना ते पैसे मिळत नाही आहे.
साडेपाच हजार घरकुल आम्ही या मतदारसंघासाठी आणले. सगळ्या वंचितांना ज्यांना घराची खरंच गरज आहे त्यांना घरकुल देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहे. राहिला लाडक्या बहिणीचा विषय, तर लाडक्या बहिणीच्या विषयाच्या संदर्भामध्ये अनेक लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळालेला आहे. त्याच्यामध्ये आता स्क्रुटिनी चालू आहे. जे जे नोकरीवर आहेत किंवा काही टेक्निकल अडचणी आहेत अशांची स्क्रुटिनी करून मग सरकार ठरवेल कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं.
पुढे आपलं जे विजन क्लिअर आहे की आपण विकास करणार, शेवटी आणखी आपण निधी आणतच त्यासाठी, आणि जे प्रलंबित जे कामे आहे ते म्हणजे आपल्या टर्ममध्ये ते आपण कंप्लीट करणार, आणखी पुढे पुढे काय तुमच्या रोडमॅप राहणार विकास करणार?
शेतात जाणारी शेतपांधन असेल हा पहिला रोडमॅप आहे.
बरोबर.
साधारण सहाशे अठ्ठावीस माझ्या मतदारसंघातल्या पान्हा अशा आहे की आजही त्या ठिकाणी शेतात जायला रस्ता नाही आहे. एक नंबर दोन, बचत गट मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आहे. बचत गटाचे मोठे उद्योगसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बचत गट करत आहे, पण त्याला मॉल उपलब्ध नाही आहे, त्यांना बचत गट भवन उपलब्ध नाही आहे. या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी ते आले पाहिजे, त्याच्यासाठी विकास निधी आला पाहिजे, या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहे. त्याशिवाय गाव जोडणीचा रस्ता जो असेल ते गाव जोडणीच्या रस्त्याची चाळण झालेली आहे. आता आमच्या सरकारने तीन कॅटेगरी केल्या आहे, एक वर्स्ट रोड, एक गुड रोड आणि एक बेस्ट रोड. साधारण वर्स्ट रोड असणारे जे रस्ते आहेत ते आम्ही प्रायोरिटीनी विकास कामाच्या याच्यामध्ये घेतो आहे आणि ते रस्ते करण्याचा संकल्प या ठिकाणी आम्ही केला आहे.
अतिवृष्टीमुळे आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे बरेचसे नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यांचे काही असे पण आरोप आहे की म्हणजे विरोधकच आरोप करताय की पंचनामे होत नाही, त्यांना मुआवजा वेळेवर मिळत नाही आहे, त्यासाठी काय पुढाकार आहे आपला?
विरोधकांना विरोधकांना काहीतरी काम पाहिजे, आरोप करण्याशिवाय त्यांच्याकडे कुठलंही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. यावेळेस इतकं मोठं पॅकेज शेतकऱ्यांना दिलेलं आहे, एवढं मोठं पॅकेज मला वाटत नाही की आतापर्यंत मिळालं असेल, न भूतो न भविष्यती एवढं मोठं पॅकेज शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवर्षण झालं, मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि पासष्ट मिलीलिटरच्या वरती पाऊस या वर्धा जिल्ह्यामध्ये पडला. साधारण चौदा दिवस कंटिन्यू पाऊस वर्धा जिल्ह्यामध्ये होता. त्यामुळे जे सोयाबीनचं कापसाचं जे नुकसान झालं ते नुकसान नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये पंचनामेसुद्धा झालेले आहे, त्याचे प्रस्तावसुद्धा गेलेले आहे आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळणार आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणारं सरकार आहे, त्यामुळे विरोधकांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू.
शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्यांना असं वाटतं की वेळेवर त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्यासाठी आपण पुढाकार निश्चितच घेत आहे. आणखी अनेक समस्या आहे लोकांची इथले मतदार आपल्या मतदारसंघात, तर त्यांना ते सोडवण्यासाठी काय काय आपली प्रायोरिटीज राहणार?
त्या संदर्भामध्ये माझ्या देवळी पुलगाव मतदारसंघाच्या या ऑफिसमध्ये साधारण नऊ वाजतापासून तर एक वाजेपर्यंत रोज जनता दरबार असतो.
बरोबर,
रोज आठशे ते हजार लोक या ठिकाणी भेटून जातात आणि त्या दृष्टीने आम्ही समस्या सोडवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करतो आणि येणारा माणूस हा या कार्यालयातून समाधानी होऊन जातो.
ठीक आहे, धन्यवाद.